दोन हजार तेवीस या वर्षात अनेक सेलिब्रिटी कपल्सनी सोशल मीडियावर आपल्या प्रेमाची जाहीर कबुली दिली. यातलंच एक सगळ्यांचं आवडतं कपल म्हणजे गायक जोडी prathamesh laghate आणि mugdha vaishampayan यांची. सारेगमप लिटिल चॅम्प्स म्हणून समोर आलेल्या या दोघांना आजही प्रेक्षकांचं तेवढंच प्रेम मिळतंय. Mugdha आणि Prathmesh यांचा विवाह सोहळा एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी चिपळूण इथे मोठ्या थाटात पार पडला. दोघांच्या लग्नाला सिनेसृष्टीतील कलाकार आणि जवळच्या मित्रमंडळींनी आवर्जून हजेरी लावली होती. Mugdha Prathmeshने त्यांच्या लग्नातील फोटो सोशल मीडियावर शेअर केले होते. दोघांच्या लुकचाही एक व्हिडिओ पाहायला मिळाला होता. मात्र आतुरता होती ती त्यांच्या लग्नातल्या विधींच्या व्हिडिओची. Mugdhaचं तिच्या सासरी जोरदार स्वागत झालंय. नुकताच तिने तिच्या गृहप्रवेशाचा एक जबरदस्त व्हिडिओ शेअर करत सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलंय. लघाटेंच्या घरी लाडक्या सुनेच्या गृहप्रवेशासाठी फुलांच्या रांगोळीसोबतच उत्तम सजावट देखील केलेली या व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. दरम्यान गृहप्रवेशावेळी जसा नव्या जोडप्याला दारावर अडवत उखाणा घ्यायला लावतात, तशीच परंपरा इथेही पाहायला मिळाली. यावेळी दोघांनी घेतलेल्या उखाण्यांनी सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलंय. Prathmeshने घेतलेल्या उखाण्याने तर सगळ्यांनाच हसवलंय. तुम्हालाही ऐकायचं आहे का त्याचा उखाणा? तर मग हे पहाच.
ऐका. कपात ओतला चहा, चहा खाली ठेवली बशी. कपात ओतला चहा, चहा खाली ठेवली बशी. Mugdha माझी गरीब गाय, बाकी सगळ्या मारक्या म्हशी.
Prathmeshच्या उखाण्याने वातावरण हलकं-फुलकं झाल्यानंतर Mugdhaही उखाणा घेत म्हणाली,
मंगळसूत्राच्या दोन वाट्या म्हणजे माहेरची आणि सासरची खूण. मंगळसूत्राच्या दोन वाट्या म्हणजे माहेरची आणि सासरची खूण. Prathmeshचं नाव घेऊन कलाश्रीमध्ये गृहप्रवेश करते नीना आणि उमेश लघाटे यांची सून.
तुम्हाला Prathmesh Mugdhaपैकी कोणाचा उखाणा जास्त आवडला हे आम्हाला या व्हिडिओखाली कमेंट करून नक्की कळवा. एंटरटेनमेंट विश्वातील या आणि अशाच लेटेस्ट अपडेट्स जाणून घेण्यासाठी Lokmat Filmy या आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आमचे लेटेस्ट अपडेट सगळ्यात आधी मिळतील. दोघांच्या उखाण्यानंतर Mugdhaचा रीतीप्रमाणे गृहप्रवेश झाला. लग्नातल्या तिच्या या बेस्ट मोमेंट्स व्हिडिओला वेड सिनेमातील सुख कळले या गाण्याने तर चार चांद लावलेत. दोघांचीही जोडी प्रेक्षकांना प्रचंड आवडत असल्याने त्यांच्या चाहत्यांनी या व्हिडिओखाली त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केलाय.